लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका वृद्धेला एक महिला आणि पुरुषाने खोटे सोन्याचे बिस्किट देत खरे सोन्याचे मंगळसूत्र लंपास केल्याचा प्रकार घडलेला आहे. नाशिक रोड पोलिसांनी याबाबत माहिती दिलेली आहे. जोगल टेंभी परिसरात राहणाऱ्या पुष्पा उघाडे यांच्या तक्रारीनुसार देवी चौकातून त्या जाताना एका महिलेनं तुम्हाला कुठे जायचं आहे असं विचारलं. आम्हालाही पळस येथे जायचं आहे असं सांगून सोबत जाऊ असं सांगत दोघे सोबत आले. पुढे आजी आम्ही तुम्हाला सोन्याचं बिस्किट देतो, तुमच्या गळ्यातील पोत आम्हाला द्या असं बोलून भुरळ पाडले. वृद्धेनं गळ्यातील पोत संशयाला काढून दिली. संशयितांनी पिवळा मुलामा दिलेला लोखंडी तुकडा हातात देत पोबारा केलेला आहे. आपली फसवणूक झाल्यानंतर पुष्पा उघाडे यांनी पोलिसात धाव घेतलेली असून नाशिक रोड पोलिसांकडून या जोडप्यांचा शोध घेतला जातोय. Bureau report, Nashik news, Nashik.